हॅलो फ्रेंड, Maa Ki Rasoi मध्ये आपले खूप खूप स्वागत आहे. आज मी तुम्हाला बघा हे कैरीचं पाणी, मी त्या दिवशी म्हणले होते ना तुम्हाला कैरीचं पाणी शिल्लक काढलेलं वाया घालवायचं नाही. ह्याच्यामध्ये मी मीठ टाकले आणि ह्याच्यामध्ये हो काही चांदीची चैन भिजवून ठेवले, काळे झाले होते. आता त्याला थोडं घासलं की हे पांढरे शुभ्र होते बरं का. ह्याच्यामध्ये मीठ टाकायचं आणि असं भिजवून ठेवायचं. आता ह्याच्यामध्ये मी हो का ह्याच्याने तांब्याची भांडी तुम्हाला घासून दाखवते. ह्याच्यामध्ये मीठ टाकले आणि आता हो का हे तांब्याच्या भांड्याला असं लावायचं. बघा किती छान होते भांडे, किती लाल होते बघा बरं. हो का, सगळीकडून लावून घ्यायचं असं, हो का, आतमधून हो का इथून हो का असं लावून घ्यायचं आणि हाताने घासायचं आणि परत ह्याला धुवून घ्यायचं असं बरं का. आणि परत ह्याला साबणाने घासायचं, नाहीतर लाल डाग पडते ते. हो का, किती छान झालेत बघा बरं. हे कैरीच्या पाण्याचा उपयोग आहे बरं का. आता हो का हे तांब्या सुद्धा बघा तुम्ही किती घाण झालेला. हो का, ह्याला काही जास्त ताकद लावायची नाही, जोर लावायचा नाही, काय नाही, हाताने हो का असं करायचं नुसतं. किती लाल होऊ द्या ते पूर्ण निघतंय. हो का, किती छान निघाला तांब्या. फक्त ह्याला धुवून ठेवायचं बरं का पाण्याने आणि परत मग साबणाने घासायचं. नाही साबणाने घासलं तर ते परत त्याला डाग पडते. साबणाने घासायचं आणि त्याला पुसून ठेवायचं. हो का, आता हे तांब्या पण मधून किती लाल झाला होता. आता हो का छान निघाला तांब्यामधून पण. हो का, आता ह्याला परत साबणाच्या पाण्यात असं साध्या पाण्याने धुवून ठेवायचं आणि साबणाच्या पाण्याने घासायचं परत. आपलं लिक्विड जे असेल आपल्याकडे भांड्याचं त्याच्याने घासायचं. हो का, बघा किती छान निघालेत बघा बघा. ह्याला हात लावायची गरज नाही, जास्त ताकद लावायची नाही. आता हे ताटली सुद्धा बघा किती घाण झाली हो का, नुसतं पाणी फिरवलं की निघते. हो का, हे फक्त कैरीचं पाणी आहे बरं का, जी मी ठेचा केला होता ना त्याचं काढलेलं पाणी आहे. हो का, ताटली किती छान निघाली. आता ह्या ताटलीमध्ये टाकते. हो का, ह्या ताटलीला लगेच त्याचा हे होतो. हो का, हे पाणी फक्त असं फिरवायचं आहे आपल्याला. तुम्ही हे पाणी असं एखाद्या बॉटलमध्ये ठेवू शकता. बॉटलमध्ये ठेवून तुम्ही ह्याच्यात भांडे घासू शकता परत आणखी. हे पाणी काय टाकून द्यायचं नसतं लगे लगे, ते वापर करायचा असतं ह्याचा. हो का, किती छान निघाली ताटली. हे सगळे भांडे मी तसेच घासले. तर आता ह्याला फक्त साबणाचा हात फिरवायचा आहे आणि ठेवायचा आहे. आता मी हे ह्याच्यामध्ये ठेवणार आहे पाणी आणि परत मला भांड्याला लागेल त्यावेळेस मी वापरणार आहे. किती छान निघालेत बघ. हे लिक्विड करा, ते लिक्विड करा, आपलं हे नैसर्गिक लिक्विड आहे ना, ह्याच्याने छान भांडे निघते. तर ह्याच्यामध्ये हे चांदीचे चैन, चांदीचे जोडवे तुमचे काळे झाले असले तर सोनाराकडे जाण्यापेक्षा तुम्ही असं सोनाराकडे लिक्विडमध्ये धुते तर त्याची चांदी कमी होती, पातळ होते आपलं सामान परत मग. तर हो का ह्याच्याने असं करायचं. हो बघ किती छान निघाले ताटं सुद्धा. आता ह्याला नुसतं पाण्याने धुवायचं असं, जिथं लागलं नाही तिथं राहिलं तसंच. आता ह्याला साबणाच्या लिक्विडने घासायचंय, थोडं लिक्विडने घासायचं असं. थोडं घासून ठेवायचं, पण लिक्विडने नाही घासलं तर ते लाल होते आणि डाग पडतात त्याला. हे का लिक्विडने घासून स्वच्छ ठेवले मी. आता ह्याला पुसून घ्यायचं आहे आपल्याला. आता हो का हे चांदीचे चैन आहे, तर ह्याला आपल्याला भिजवून ठेवलं होतं मी, काळे झालेत मी. हो का असं धुवायचं. हो का पांढरे शिपट निघते ती चांदीचे चैन सुद्धा, जसं काही आपण सोनाराकडून धुवून आणले तसे जोडवे चैन असे धुवायचे आणि त्याला परत मग आपल्याला चांगल्या पाण्याने धुवून थोडं साबण टाकायचं त्याच्यावर लिक्विड आणि धुवून ठेवायचं. नाही साबण टाकलं तर चैन परत काळे पडते बरं का. हो ह्याच्यामध्ये सुद्धा काळे पाणी झाले होते, काळे भंगार चैन होते माझे, ते इतके छान झाले बघा आता धुतल्यानंतर. हो का आता स्वच्छ पाण्याने धुतले तर ह्याच्यावर थोडं लिक्विड टाकायचं आपल्याला. हो का असं लिक्विड टाकायचं थोडंसं, जास्त नाही टाकायचं, थोडं टाकायचं. हो का असं धुवायचं. लिक्विड टाकल्यानंतर आणखीन ते पांढरे होते चांगले. हो का पाणी किती काळं निघालं चैनामध्ये. हो का लिक्विड टाकल्यानंतर. आता हो का ही पांढरे चिपट चैन झालेत माझे, मी पुसून दाखवते तुम्हाला. हो किती पांढरे आणि किती छान झाले. तर चेन काळे झाले असले की त्याला एक अर्धा घंटा ह्या कैरीच्या पाण्यात मीठ टाकून भिजवून ठेवायचं, घासून धुवायचं. हो का स्वच्छ होते ते एकदम. खूप काळे झाले होते. आता तुम्हाला ही साबणान परत घासून दाखवते ना मी भांडे. आता हे लिक्विडचंच आहे म्हणून ह्याच्यामध्ये टाकलं. हो का असं घासायचे आणि फक्त धुवून ठेवायचे. आता आपल्याला काय त्याला जास्त ताकद लावायची नाही, काही लावायचं नाही. ह्याला पुसायचं आणि वाळत घालायला ठेवायचं.
कैरीचं पाणी खूप खूप उपयोगी आहे बरं का. कैरीचं पाणी, पुन्हा तुम्ही आवळ्याचा मुरब्बा करतो त्याचं पाणी, त्याचं पाणी साठवून ठेवायचं आवळ्याच्या मुरब्ब्याचं, मेहंदीमध्ये घालून डोक्याला लावायचं. बॉटलमध्ये साठवून ठेवायचं फ्रीजमध्ये. बघा किती छान निघाले भांडे. माझी जरी कैरीच्या पाण्यापासून भांडे घासायची ट्रिक्स तुम्हाला आवडली असेल तर सबस्क्राईब करा, लाईक करा, बेल आयकॉन क्लिक करून कमेंटमध्ये मला सांगा की तुम्हाला माझी ट्रिक्स कशी वाटली. हो काय चैन किती सुंदर झाली बघितलं का? पांढरे शिपट झाले तर जोडवे, चैन. सोन्याच्या वस्तू त्याच्यामध्ये धुवू नका, सोन्याच्या वस्तू काळ्या पडतात बरं का. चांदी तांबा चांगलं राहते, पितळ चांदी तांबा चांगलं राहते. आता ह्याला पुसून वाळवायचं. धन्यवाद.